या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या इस्टेट विभागाने बी वॉर्ड मंगळवार पेठेतील शाहू खासबाग कुस्ती मैदान व संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह परिसरातील महापालिकेच्या मालकीच्या जागेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी मोठी कारवाई केली. या कारवाईत एकूण 12 दुकानगाळे, 2 मटण दुकाने आणि परवानगीशिवाय उभारलेल्या 3 शेड तसेच एक खुली जागा अशा एकूण 17 अतिक्रमित बांधकामांचे निष्कासन करण्यात आले. महानगरपालिकेच्या ताब्यातील CSN 2558 ख या जागेवर अनेक वर्षांपासून बेकायदेशीर बांधकामे सुरू होती. अखेर मनपाने अतिक्रमण हटवून जागा मुक्त केली. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाई दरम्यान अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त किरण धनावडे, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने, इस्टेट अधिकारी विलास साळोखे, अतिक्रमण विभाग विभागीय कार्यालय क्रमांक 2 व अग्निशमन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. संयुक्त पथकाच्या उपस्थितीत कारवाई शांततेत पार पडली.